दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंतीनिमित्त सोलापूरचे जिल्हाधिकारी कार्यालय ते रंगभवन चौकातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानापर्यंत जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये सहभागी जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकारी, कर्मचारी, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी, नागरिक, पालक, पत्रकार यांनी जय भवानी जय शिवाजी या घोषणा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वातंत्र्य, समानता आणि न्यायाच्या विचारधारेला पुढे नेऊन समाजात एकता आणि राष्ट्रीय ऐक्य भावना निर्माण करण्याचा संदेश दिला. या पदयात्रेमध्ये जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी तथा भूसंपादन अधिकारी संतोष कुमार देशमुख, प्रांताधिकारी सदाशिव पडदुने, तहसीलदार श्रीकांत पाटील, तहसीलदार निलेश पाटील यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि मान्यवर नागरिक उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जय शिवाजी जय भारत पदयात्रेला हिरवा झेंडा दाखवून यात्रेचा शुभारंभ केला आणि तसंच ते स्वतः या पदयात्रेत सहभागी झाले. श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.